मला पावसातली मजा याची गोष्ट सांगणार आहे. एक गाव असतं, त्या गावात हरी आणि परी नावाचे दोन, परी नाव, एका मुलीचं नाव होतं परी, एका मुलगाचं नाव होतं हरी. तर मग तर मग उन्हाळा संपलेला असतो, त्यांची शाळा सुरू झाली असते. तर मग आणि येणार असतात धो धोवाला पावसाळा. तर मग ते घरी जातात आणि विचारतात आई आईला, काय तुला पावसाळा आवडतो का? आई म्हणते, हो मला आवडतो. तर मग ते दोघं म्हणतात, हरी परी, पण मला खूप जास्त आवडतो. तर मग पण परी म्हणते, पण शाळेत नाही येताना नको, आपण रेनकोट घ्यायला जायचं का? तर मग ते लगेच तयार होती, ते मस्तपैकी रेनकोट घेतात. मग ते दुकानात पोचतात, दुकानात आपल्या घरचे छत्री घेऊन. तर मग मग आई विचारते, तुम्हाला कोणत्या कोणत्या आकाराचा, कोणत्या रंगाचा रेनकोट हवा आहे? हे म्हणतो, मला तो वाला हवा आहे. परी म्हणते, मला तो वाला हवा आहे. मग आई दोन्हींचे रेनकोट पॅक करते, रेनकोट घेतात. पण परी म्हणते, पण आई घरी जाताना पण मला रेनकोट लागू शकतो. हे म्हणतो, हो मलाही. तर तर त्यांची आई म्हणते, हो तुम्ही दोघं बरोबर बोलतात आहे, घरी जाताना तर आपल्याला लागू शकतो. म्हणून ते ती आई म्हणते, मग तुम्ही इथेच रेनकोट घालून घ्या. तर ते तिथेच रेनकोट घालून घेतात आणि मग आपल्या डोक्यावर जो छत्री असते ना ती उघडतात आणि नवीन रेनकोट नवीन छत्री घेऊन घरी येतात. तर अशा प्रकारे ते पावसाचे मज्जा पण घेतात आणि त्यांना नवीन रेनकोट आणि नवीन छत्री मिळून जाते. अशी होती हरी आणि परी आणि पावसाची मज्जा याची गोष्ट.